हॅलो मित्रांनो, माझं नाव गजानन होता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे. ती औषधी खूप शक्तिशाली आहे आणि याचा भरपूर लोक लाभ घेत होते आणि लाभ घेऊन त्याला भरपूर आराम पडत होता. तर ही अशी औषधी आहे. तर मित्रांनो, ही औषधी कुठेही मिळणारी आहे, जंगलामध्ये किंवा शेतामध्ये कुठं आढळून पडणारी औषधी आहे. तर ती औषधी तुम्ही नक्की वापर करून बघा मित्रांनो. तर कोणाला खूप जर पोट दुखत असेल, असं खूप व्यक्तींना असते की गाठ सरकणं किंवा नळावर सुजन येणं, पोटामध्ये ॲसिडिटीचा प्रकार होत असेल किंवा पोटामध्ये सारखा गॅस होत असेल, तर अशा व्यक्तीसाठी हा रामबाण उपाय आहे. कारण तर पुरातून पुरातन लोक याच्यापासून अगोदर जे जुनी लोकं होते ते सुद्धा या गोष्टींचा वापर करत होते, या औषधांचा वापर करत होते. तर अशी औषधी आहे ती. तर मित्रांनो, तुम्ही बघण्यात आली असेल, तुम्ही कुठं बी जाताना रोडच्या काठाला बी असू शकते, कुठं शेतामध्ये बी असू शकते, अशी पूर्ण टोटल औषधीचे झाडं सगळीकडे असू शकते, पण त्याची तुम्हाला माहिती नसल्यामुळे तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला अशी एक औषधी दाखवत आहे, तर तुम्ही त्याची नक्की लाभ घ्या मित्रांनो. हे बघा, हे आहे रिंगणीचं झाड. याच्यामध्ये दोन रिंगण्या आढळून मिळते. एकदम बघा, हे आहे रिंगणीचं झाड. या झाडाला भरपूर काटे असते, भरपूर काटे असते आणि याला निळे फुलं येतात. आणि अशामध्ये दोन प्रकार असते मित्रांनो, एक तर पांढऱ्या फुलाचं झाड असते आणि एक निळ्या फुलाचं फुलाचं झाड असते. पांढऱ्या फुलाचं झाड याच्यापेक्षाही लाभदायी असते, पण हे आहे निळ्या फुलाचं, तर याला रिंगणी म्हणल्या जाते. तर मित्रांनो, कोणाला जर पोटाचा भरपूर आजार असेल तर तुम्ही याची मूळ मूळ काढून जर तुम्ही कुटून जर याचा रस जर पिला तर तुम्हाला नक्की पोटासाठी आराम पडेल मित्रांनो. कोणाचे पोटामध्ये नळ सुजन असेल तर याचा नक्की तुम्ही लाभ घ्या, तुम्हाला नक्की याचा फायदा मिळेल. कारण मित्रांनो, हे आजमावलेलं औषध आहे, हे कुठेही भेटणारं औषध आहे. तुम्ही तर अशाच औषधीचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो, याचं कुठलंही साईड इफेक्ट्स नसतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एकदा बघून घ्या, याचे असे निळे फुलं असतात आणि प्रत्येक झाडाला काटे असतात आणि फुलाला पण काटे असतात. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. अशाच औषधीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि अशीच तुम्हाला औषधीची व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल मित्रांनो. धन्यवाद.